उपस्थित बंधू भगिनी पत्रकार मित्रांनो आदरणीय रमेश चनितलाजी आज आमच्यासाठी आनंदाचा दिवस आहे हा दिवस आम्ही पाहू की नाही अशी अनेकांना शंका होती असे दिवस पुन्हा येतील का असा सतत खडीमा पत्रकार करत होते पण आदरणीय राहुल गांधीजी यांचा झंजाबा या देशामध्ये बाहु लागले परिवर्तनाचे वारे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला मिळालेला विजय विशेषतः मराठवाड्यामध्ये महाविकास आघाडीला मिळालेला विजय हा सुवर्ण अक्षरामध्ये घेण्यासारखा आहे इतिहासामध्ये याची नोंद होईल असा विजय आपले नेते आदरणीय राहुल गांधीजी आपले नेते आदरणीय मल्लिकार्जुन खरगेजी आपले आपल्या नेत्या आदरणीय सोनिया गांधीजी आपल्या नेत्या आदरणीय प्रियंका गांधीजी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हा ऐतिहासिक विजय मराठवाड्यामध्ये आम्ही नोंदवू शकलो याचा आवर्जून उल्लेख मला या निमित्तानं करावा असा वाटत संत महाराष्ट्रामध्ये खरं फोडण्याचं काम खरा सुद्धा अनेक खरं सत्ताधाराने फोडली बीड नांदेड छत्रपती संभाजीनगर आम्हाला असं वाटलं लातूर हे अपवाद राहील सत्ता झाल्याची नियम जर आपण पाहिले मराठवाड्यात तर घर पोहोचली पण लातूर मध्ये दे देवघर फोडलं देवघरां ¡Gracias! अडचणी काय आहेत त्याच्यावर तुम्हीच बातम करू शकता जनसामान्यांमध्ये कुठेही उलट सुलट वाव असू नये आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना राजकारणामध्ये आणण्याचं सा काम आदरणीय शिवराज पाटील साहेबांनी केलं अजूनही आम्ही विसरलेले नाही आहोत आदरणीय शंकरराव चव्हाण काँग्रेस जनांना मी सलाम करतो नाना भाऊ लातूरात काँग्रेस जन अजून तिथच आहे कुठे गेला नाही सारे एका आशेने या ठिकाणी आलेले आहेत महाराष्ट्रामध्ये आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणायचं आहे महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं सरकार आणायचं आहे यासाठी हे सारे काँग्रेस जन या ठिकाणी आपल्या भेटीसाठी आलेले आहेत मी आदरणीय रमेश चंदिथलाजी आदरणीय नानाभाऊ पटोलेजी आदरणीय बाळासाहेब थोरातजी आदरणीय विजय बडेजीवारची आदरणीय बंती पाटीलजी हे तुम्ही आता साडेआटला आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी आपलं पालकत्व अनेक प्रश्न केलं विलासराव देशमुख साहेबांच्या नेतृत्व खाली तुम्ही सार्यांनी काम केलं तर आता माझी काळेंची वसंत चव्हाणांची डॉक्टर शिवाजी काळग्यांची जी। जी धीरज यांची नंतर सगळ्यांची अशी कळकळीची विनंती आहे की आता मराठवाड्याचं पालकत्व तुम्ही घेतलं पाहिजे मराठवाड्याचं पालकत्व आज तुम्ही घेतलं पाहिजे ही कळकळीची विनंती मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपल्या नेत्यांना या ठिकाणी करतोय महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आता आशा पल्लवित झालेल्या अनेक विधानसभेचे इच्छुक या ठिकाणी आलेले आहेत तुळजापूर महाराष्ट्रामध्ये का आता काँग्रेस कमांड एकचा पक्ष म्हणून दावा उपाला आला आता कार्यकर्त्याच्या आवाजावर आता विधानसभा आपल्याला अतुळ येते शरदचंद्र पवारसभेमध्ये ग्रामपंचायती असतील सोसायटी असतील नगरपालिका असेल पंचायत समिती असतील जिल्हा परिषद असेल मार्केट कमिटी असेल स्थानिक स्वराज्य संस्थांचं सारं सार काँग्रेस पक्षाच आणि म्हणून उदगीर विधानसभा आता ही जे काही मित्र पक्षांबरोबर वार्ताघाटी होईल या मध्ये उदगीर विधानसभा आपण काँग्रेस पक्षाला सोडून घ्यावी अशी आपल्या सगळ्यांची आपल्याकडे मागणी आहे आणि आता मध्ये मराठवाड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणून आपण कोणाच्याही मनामध्ये शंका नाही पण एखाद्या ठिकाणी पक्ष उजवाय एखाद्या ठिकाणी उमेदवार उजवाय हे देखील आपल्या माझ्या घातीमध्ये महत्वाचं ठरेल आणि म्हणून लातूर जिल्ह्याला अधिकाधिक न्याय महाविकास आघाडीतल्या या जागा वाटपामध्ये मिळेल अशी अपेक्षा या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करू शकतो तसंच नांदेडच तसच नाराशिवच तसच बीडच तसंच जालन्याचं तसंच हिंगोलीच तसंच परभणीचं आणि तसंच छत्रपती संभाजीनगरचं किंवा महाराष्ट्रामध्ये विदर्भ उत्तर महाराष्ट्र कोकण मुंबई पश्चिम महाराष्ट्र इथे हे सूत्र आपल्याला स्वीकारावं लागेल लोकसभेमध्ये तुम्ही करून दाखवणार तर विधानसभेमध्ये तुम्ही करून दाखवणार याबद्दल आमच्या कोणाच्याही मनातही शंका नाही येऊ येणार कोण येऊ येणार कोण येऊ येणार कोण सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच आपले खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या विजयामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे आणि म्हणून आज या कार्यक्रमाच्या औचित्यानं मी आपल्याला सांगू इच्छितो की हा सोहळा खासदारांच्या सत्काराचा जरी असला तरी कार्यकर्त्याच्या सन्मानाचा हे आपण आवर्जून या ठिकाणी समजून घेतलं रमेश चंदिथलाजी आपण प्रभारी म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला सोनियाचे दिवस पूर्ववत प्राप्त झालेले आहे आणि म्हणून आपल्याला देखील मी आता बरं चाललंय वेगळाच्या आधी थोडस नाहीतर ही काँग्रेस आहे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या मंत्रालयावर महाविकास आघाडीचा आणि काँग्रेसचा तेरंगा टप्या नेतृत्वाखाली फडकला पाहिजे यासाठी आम्ही सारे सज्ज आहोत आणि मला विश्वास आहे या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडेल या या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची जी लूट सुरू आहे ती थांबण्याची आवश्यकता आहे महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार एवढा वाढलाय कर्नाटकामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार होत फॉर्टी पर्सेंट सरकार अशी टीका आपण ऐकलेली महाराष्ट्रातलं भारतीय जनता पक्षाचं सरकार त्याचा दोन पाऊद पुढे आलं सिक्स्टी परसेंट सरकार महाराष्ट्राला भ्रष्टाचारापासून मुक्त करण्याची गरज आहे ते काँग्रेसच्या पडाकार होईल ते राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली होईल ते प्रियंका गांधी यांच्या नेतृत्वाखाली होईल ते मल्लिकार्जुन खरगे यांच्या नेतृत्वाखाली होईल

उद्या छत्रपती संभाजीनगर त्यानंतर बुलढाणा हे सगळं करत तुम्ही मुंबईला पोहोचणार आहात आणि मुंबईला पोहोचल्यानंतर तुम्ही मंत्रालयाला धडक मारणार आहात हे आम्हाला खात्री आहे मंत्रालयाला जेव्हा तुम्ही धडक मारणार आहात तेव्हा लातूरचा विसर पडून आहे हे देखील सांगितलंच पाहिजे श्रेष्ठी आम्ही कार्यकर्ते आहोत आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या भावना देखील श्रेष्ठींसमोर मांडणं महत्वाचं काय होईल मला हे नक्की कार्यकर्ते उद्या अहो सगळं झालं काही बोलत नाही असं कार्यकर्ते म्हणू शकतील म्हणून आपल्याकडं लातूरची मराठवाड्याची नोंद ही असावी हे देखील या निमित्तानं मी असल्या व्यक्त करू इच्छितो तर म्हणजे मला आज मरापासूनचा आनंद आहे डॉक्टर शिवाजी काळगे डॉक्टर कल्याण काळे वसंत चव्हाण खरं म्हणजे लातूरून ट्रेनमध्ये बसले की सरळ मुंबईला पोहोचतो ट्रेन मध्यंतरी नांदेडला नेण्याचा प्रयत्न सुरू होता पण आता ती ना ट्रेन नांदेडला काही गेली नाही आता पुन्हा काही प्रयत्न होणार नाही त्यामुळं आता डायरेक्ट लिंक लातूर मुंबई दिल्ली अशी डायरेक्ट लिंक आता तयार झालेली आहे आणि आपण सगळे असल्यानंतर आम्हाला काही फार चिंता नाही न्याय देणारे आहेत मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही कामाला लागा श्रेष्ठी आपल्या मतदारसंघामध्ये आपलं काम पाहून आपल्याला संधी देतील याबद्दल माझ्या मनामध्ये कसली शंका नाही <प्रेणागी> आला आमचे सगळे खासदार या ठिकाणी आले त्याचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो त्यांच्या कारकिर्दीला माझ्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो आणि वसंत चव्हाण असतील फक्त कल्याण काळे असतील तुमचं आता घेणं था झालं हे आधी असलं पाहिजे करन... कारण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकमेकांची मदत एकमेकांना व्हावी हे देखील मला आवर्जून या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं म्हणून आपल्याला मी मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो लोकसभेमध्ये मराठवाड्यातला आवाज आपल्या माध्यमात बुलंद होईल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये भारतामध्ये काँग्रेस सरकार निवडून आणण्यामध्ये सिंहाचा वाटा आपल्या तिघांचा असेल अशा शुभेच्छा या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो यापेक्षा अधिक भाष्य करावं याची आवश्यकता नाही आपल्याला नेत्यांना ऐकायचं आहे सभा झाल्यानंतर जिल्हा निघाय नेते मंडळी पक्षाचा आढावा घेणार आहेत आणि मग त्यानंतर नांदेड आणि मग छत्रपती संभाजीनगर असा हा दौरा या ठिकाणी आखण्यात आलेला आहे त्यामुळं आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो सतेश पाटीलजी आपण खास करून त्या ठिकाणी आला याबद्दल आपलं मनापासून स्वागत करतो महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर लोकसभेची जागा छत्रपती शाहू महाराज यांना शाहू नगरीमधून भारताच्या सर्वोच्च सभागृहामध्ये घेऊन जाण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते आपले सतेज पाटीलजी त्यांचं टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करावं त्यांना शुभेच्छा द्याव्यात कारण येणाऱ्या दिवाळीनंतर महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये सत्तारूढ होईल आणि तिथं हे सगळे नेते म्हणजे आता तुम्हाला जेवढा वेळ लागतो त्यांना भेटायला दिवाळीनंतर त्याच्यावर कितीतरी अधिक वेळ त्यांना भेटायला लागेल एवढी गर्दी महाराष्ट्राची यांच्या अवतीभोवती राहणार आहे कारण महाराष्ट्राचा गाडा हाकण्याचं काम हे सारे या ठिकाणी करतायत म्हणून आपल्याला देखील आम्ही शुभेच्छा व्यक्त करतो शेवटी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोणीची चर्चा सुरुवयानी पत्रकार देखिल सवेला कार लाऊं बस ले और तो आता ब्रेकिंग न्यूज़ माजा करने से तथा करी बेहद ऐसा तीन चीज़ दुख है ना हम पर नाना भाव है ब्रेकिंग न्यूज़ के बाद ब्रेकिंग न्यूज़ ब्रेकिंग न्यूज़ के बाद ब्रेकिंग न्यूज़ के बाद नाना भाव हे तुम्हाला प्रेम मिळून देतील अशी आशा या निमित्तानं बाळगून मी थांबतो धन्यवाद जय हिंद जय मराठी